स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आता आम्ही जातोय आंबोलीला आणि अजून मी आंघोळ केलेली नाही आहे, अजून कपडे पण बदललेले नाही आहेत आणि खूप दिवस आम्ही ब्लॉग केला नाही, तर आज खूप दिवसांनी आम्ही ब्लॉग करत आहोत आंबोली घाटावरचा. आंबोली! पावसात कोकण नाही बघलास तर काय बघलास? चला आंबोली! चला तर आता आम्ही चाललो आंबोलेक.
इकडचा धबधबा दाखव, इथे धबधबा या साईड पहिणार आहे. बामना देवीचा धबधबा.
बामना देवीचा धबधबो. आयुष्यपत भारी वाटतं ना?
भारी दिसतं ना.
हे बघ, दाखव. हे बघ. हा बघ, हा धबधबा. ह्याला धबधबा म्हणतात.
तो बघ.
हे दाखव ना होता ना.
My God, wow. इथे जाऊया का? हाय.
कोणती पण येईल ना कट्टो कट्टो.
आम्ही आता आलोय मानगावात.
आता इथे दुकान असणार.
भारी वाटतं ना.
वाव, समोर बघ.
भारी दिसतंय म्हणे.
गरम हा.
मला नको ना.
हो. दोन द्या. नाही, ह्याच्यात नाही.
खा खा, माका नको.
मिरची माका. गरवत ना रे.
हा हा, आता भारी वाटतं.
ना? गाव आहे ते. म्हणजे आता. काय? आता कान बंद झालं वाटतं. अगं इथे नाही केलं.
वाव, तिकडे पण इथे समोर बघ धबधबे ते बघ.
हा, मला भीती वाटतं माकड चढते का.
अगं नाही, असे येत नाही.
माकडं नोटी मारू गं डायरेक्ट ना उतरी.
हे बघ निधी, समोर बघ.
तिथे बा.
मी ना थांब रे.
निधी, माकडाची पोरगी बघ केवढीशी. अरे हे बघ.
तिथे बघू होते त्यांच्या देव गेले ना तर त्या खाना असते काय.
काय रे त्याला?
केळ्या बिळ्या.
केळा बिळा नाही.
अगं भीती वाटतं माकडांची पोरांची डायरेक्ट
थंय असतले.
काय खूप असतं.
हो.
त्यांका देव काय काय ना.
मी नाही, मी उतरणारच नाही. मग मी गाडीत गपचूप बसून राहणार.
फोटो काढू.
हा, हो ना, मस्त होतं.
भारी.
हे बघ.
इथेच थांबेल, इथे रस्त्यावर पाणी पडतं, तिथे आंघोळ करूया. काय कुठे काय जाऊ पण. हो बाय.
आणि भाने खालच्या बाजूला आहे बघ.
नको.
थांबू ना, आहे कोण?
जाऊचो नाही बघा. तो बघ दुसरं गेलो, दुसरं गेलो होतो तो बघ आता. उघडे आहेत त्याची नाही मा.
कान उघडी आहेत का फक्त?
भारी आहेत ना.
मला भीती वाटते.
अरे काढ ना. थांब, निधी, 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 बाजूला. ए, ते बघ, काढलं.
नाही गं.
आणि टोपी तुझ्या.
नको, नको, मला भीती वाटते.
काय नाही सगळं.
ए, बॅग ठेवती कोणाची काय नाही ती काय घेईना.
आमची आहे ती.
आमची नाही ते.
आमची नाही ती, आम्ही नाही काढत होत्या. घेऊन ये निघता.
बॅग तुमची.
मला हसून जाऊकच नको. मारू नाही दे ढबो नाही दे पुढे बघ.
इकडे होती जरा. नाही नाही, आमच्याकडे तो खाऊ बघता काय नाही.
माका जाऊ दे.
मी काय तुमचा?
आईला दारात. काय झालं?
हो हो करता.
काय झालं सांग.
काय नाही आमच्याकडे.
घरात जाऊया. नको. अरे ते बॉटल बिटल देतात त्याला.
चल.
थांब रे, काहीतरी काढून दे.
भुतुरी घ्या पटकन.
नको.
थांब, त्यांना काहीतरी देऊया.
नको गं बाई, मी पाठलाग करते.
आता घाल त्याका लांब टाकून दे.
मी गाव कसं आता.
हातात दिवा त्याच्या बघ्या.
ए बाबा.
होय.
नमस्कार, राम रामजी सारा येणे.
पाच खाली.
काय तो अगं रिक्त होतो.
बाहेर डायरेक्ट उडी मारतो डायरेक्ट.
असं का?
तोंड बघ एवढा अवघड.
थांब, नको नको.
टाकता का मग?
थांब तरी जरा, थांब जराशी टाक नको, उघडू नको, उघडू नको, थांब.
जरासं उघड आणि
उघडू नका बाबा.
टाकता का? टाकता का मग?
टाकू कसं? उघडू नको, थांब, भीती वाटते मला.
बघतो बघायचं दोन.
चल पुढे चल, पुढे चल, पुढे चल. आता खाली कर. अरे रे, पाण्यात पडलो खाल्लं.
खाल्यान घेतल्यान.
तो बघ वाटेल खाता.
गो उभे राहून बघतात भारी ना.
होय, हाव.
हे तू बसलो.
बाबा, गाडी चालली.
किती कॉमेडी आहे. उघडू नको, पटकन उडी बिडी मार.
आता नाही मागड.
हे खाऊ उकडलेला हा? उकडलेला.
उकडलं पाहिजे ना.
तू भाजला काय उकडलेला ना?
द्या. काय दिले?
भाजला नाही.
बोल, काय खातो?
अनिस.
भाजलेला काय उकडला?
अगं खा.
उकळलेलं, उकळलेलं गेला तो
नाही भेजल्या नंतर कपडे बदल एका जायचं जाऊ. तुझी पैसे बघितली तुला मस्त.
येतं काय नाही सांग.
आता आम्ही भिजून आलो वरून.
चहा बघ. मी आता गॅस आहे. आता घे. ते घ्या.
काय दा?
हा.
काय दा? सांग. कसं आता?
खाल्लं.
हा चल पटकन. कसं आता कसं आला सांग बरं. चालू केलं हो. काल एक दगड पडलेला माहित आहे?
तो इकडेच तो.
आहे तो मोठो दगड टाकला, व्हिडिओ टाकलेला वाटतं. खाली बघ असले धुके झाला का आमका दिसणार ना.
हो, खाली धुक्यात झाला. आई शपथ, हा मी ह्याच सांगत होत. दीदी, लॉक पडला ना. इकडे फोटो काढूक मस्त होते ना.
व्हिडिओ आहे, आम्ही व्हिडिओ करतो.
वाव, काय
आम्ही आता कावळे सातला आलोय.
कावळे 7 पॉइंट.
हा, आणि इथे कसला वारं सुटलं, थंडी वाजते.
आणि काय सुटलं? काय वारा सुटला ना. हा धुके बघ किती आहे ना. कडे जाता.
15 मिनिटं चालत आतमध्ये जायचं. पार्किंग.
निधी कोडकडला असं.
तो बघता.
निधी त्यांच्याकडे पट्ट घेतो. आता थंडी बसली. जा. थंडी लागतात ना.
निधी, कसं वाटतं?
इथे कसं वाटतंय? छान वाटतंय ना? मस्त रिटर्न पाऊस पडतोय बघ.
कसं वाटतं? हा, म्हणजे
मोठं रिटर्न पडतोय. हा बघ, आता मोठं बघ. आला आला आला. हा, चालतंय भारी. आता उलट येतोय बघ. कसला सकला बघ.
होय, निधी.
निधी, कसं वाटतंय निधी? उलट पाणी येतंय बघ.
एकटोच ना.
चल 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 चल. हम्म.
आता आम्ही फिरलो आणि आता आम्ही घरी जातो. खूप मजा आली आम्हाला.
काय काय फिरला?
काय ते?
आंबोली मोठा धबधबा, कावले पॉईंट.
हा, कावले 7 पॉईंट.
<laughs>
मग काय, कावळे 7 पॉईंट आणि धबधब्यावर गेलेलो, तिथे आम्हाला मजा आली.
आणि व्हिडिओ बनवला. होय, काय खाता?
होय.
हिरण्य किती
काय खाता दाखय. कोकण मग.
डायरेक्ट तोंडातून पाणी वाटतं.
चल, डायरेक्ट आता घराकडे भेट.
गाईच्या तोंडात सुपारी लागतं. खूप देव शंकर देवस्थान.
आता डायरेक्ट घरी भेटूया.
आ? आई शप्पथ, आता बघ.
ते पण डान्स करतात.
हा दणकन खाल्यासारखे का? काय मला बघू नको, काय तर. काय आणलं नाही ती?
5 रुपये राहिले तुमचे. जरा.
विकसित घेऊन ये ना.
काय
विकसित.
आपणा.
ना, हे बघ, सकाळी घेतली होती.
काय आहे त्याच्यात?
लॉलीपॉप. हे चिकन लॉलीपॉप आणि हे चॉकलेट लॉलीपॉप.
अरे दीदी.
व्हिडिओ संपला. तर आता आम्ही तिकडून आलो आंबोलीवरनं, खूप मजा आली आणि हा व्हिडिओ इथेच संपला. Bye bye. आणि मी लॉलीपॉप खाते आणि मणग्याची ओरड सुरू झाली.